जमले असते तर मीडियावाल्यांनी पूर्ण चॅनेल सर्व लाईव्ह दाखवायला घेतलं असतं, बरोबर? म्हणून मला असं वाटतंय, आयोजकांना पण माझी विनंती आहे, आपलं प्रत्येक आदिवासींचं रक्त खळबळतंय. आज आपला आयुक्त ऑफिस 400 मीटरवर आहे, तरी पण आयुक्त आलेले नाही. आज मी महिलांना सांगतो, महिला आयुक्त आहे, आज आपल्याला त्यांची कॅबिन तोडायला लागली तरी चालेल, पण आज मित्रांनो, तुम्ही हात नका जाऊ. आज आदिवासींवर अन्याय जेव्हा होतो तेव्हा मी आंदोलन करतो. आजपर्यंत माझ्यावर 4 गुन्हे दाखल आहेत, 4 गुन्हे दाखल आहेत. आज 5वा गुन्हा चालू होईल. पण आज आपण कॅबिन तोडून जायचंय, याने आपण आदिवासी रोष करतो.
करू का इकडनं लाईव्ह करू?
आज आपल्या आदिवासींचं ऑफिस आहे, आयुक्त ऑफिस आपल्या आदिवासींचं आहे.
घेऊन घेतो
जर त्यांना आपल्या आदिवासींना जर न्याय द्यायचा नसेल, मग हे ऑफिस कशासाठी पाहिजे? आज मीडियावाले आपल्या बाजूने नाहीत. जेव्हा आपण ऑफिस फोडू, जेव्हा त्यांना आपण कालं पासू, तेव्हा मीडियावाले पहिली बातमी आपली लावतील आणि तेव्हा ती बातमी मुख्यमंत्र्यापर्यंत जाईल. लक्षात ठेवा, या घोषणा देऊन इथं कोणी ऐकणार नाही आपला. आज आपल्याला आयुक्त ऑफिसला जायचं आहे. माझं पोलीस बांधवांना पण विनंती आहे की आमचा रोष हा कोणत्या सरकारवर नाही किंवा कोणत्या याच्यावर नाही. आमचा जो पेसा कायदा आहे, हा पेसाचा सर्व ज्या 17 सर्वांच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या आम्हाला मिळाव्या.
सर, उद्या एक मोर्चा आहे आमच्या आदिवासीचा मोर्चा आहे.
तो हक्क आहे आमचा, तो मागण्याचा, आणि तो आम्ही घेणारच आहोत. आज काही हो, आपण पूर्ण आदिवासी विकास तोडून काढूचा. भले आपल्यावर सर्वांवर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, बाकीचे सरपंच आले असतील, सर्व आले असतील.
पेसा कायदा हक्काचा, अरे पेसा कायदा हक्काचा.
मी सर्वांना सांगतो, घोषणा देऊन होणार नाही. आज आपण किती दिवस झाले, जवळजवळ 1 तारखेपासून बसलो, आज 12 दिवस झाले. 12 दिवसात आपली एकही बातमी दाखवलेली नाही. तिकडे ते जरांगे पाटील बसतात, थोडे उपोषणला बसले तरी त्यांच्या 10 बातम्या दाखवतात.
10 बातम्या येतात, बरोबर
का तर ह्या सर्व इतर समाजावर पेसा कायदा लागू केला तर सर्व इतर समाजावर अन्याय होणार आहे, म्हणून ते बातम्या दाखवत नाही. म्हणून आपल्याला आज आदिवासी विकास फोडल्याशिवाय आज आपल्या बातम्या ते दाखवणार नाही. लक्षात ठेवा. जाऊ दे, काचा फुटेल आपल्या आदिवासी विकासमध्ये जो 9% पैसा नवीन बनणार, पण यांना दोषी त्यांना राजकारणी आपला आदिवासी विकास मंत्री, आपला आदिवासी विकास मंत्री हा इतर समाजाची बाजू घेतो, आपली कधीच घेणार नाही. लक्षात ठेवा. यांना फक्त ज्या योजना असतात आदिवासी विकासच्या, जे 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 मोठमोठे टेंडर आहेत याच्यासाठी आदिवासी विकास मंत्री बसवलेले आहे. हे आदिवासींचा विकास करण्यासाठी बसवलेले नाही.
अगदी खरे साहेब, अगदी खरे.
लक्षात ठेवा मित्रांनो, आज आपण जे आंदोलन करतो या आंदोलनात भले काही हो, आपण 12 दिवस एकदम शांततेने आंदोलन केलं. मी त्या दिवशी आलो सोमवारी, मागच्या सोमवारी येऊन गेलो की आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही, कोणी काही करू नका, तुमच्या कागदांवर लाल शेरे मारून घेऊ नका.
नाही ना.
पण आज एक आठवडा झाला, यांनी दखल घेतली नाही, म्हणून मला डबल बोलायला लागतंय का आज आपण कायदा हातात घ्यायचा.
चौदा धरू.
का कायदा का नाही हातात घ्यायचा? आज जर आपण कायदा हातात घेतला नाही, आपण जर आदिवासी विकासचा जर तोडफोड केली नाही, तर आपल्या दखल कोणी घेणार नाही. वरच्या लेवलला लगेच दखल जाईल. आज आयुक्त महिलांना मी सांगतो, काळे घ्या, डांबर घ्या, तिला आज आपण काळे फासायचं. ती काय बोलतात, मी त्यांच्याकडे ऐकला का मॅडम असं बोलतात, मी तुमच्याकडे येणार नाही, तुम्ही माझ्याकडे या. ही कोणाच्या जीवावर ऑफिसर झाली? आज आपल्या आदिवासी विकास आहे म्हणून हे ऑफिसर झाली. आणि हे जर आपल्याला अशी भाषा वापरत असेल तर तिला तरी तोड उत्तर तशा तसं द्यायचं आहे आपल्याला. मित्रांनो, प्रत्येकाचं रक्त खवळत आहे, लक्षात ठेवा, परंतु हिंमत होत नाही. आज आपल्याला हिंमत करायची आहे. सर्व आता कोणाची वाट बघू नका, कारण जर आपण वाट बघितली, जे काय आहे ते परत वैतागून परत ते गावी गावी जातील. आज लगेच आपल्याला निघायचं आहे, आयुक्त ऑफिसला जायचं आहे. एवढं बोलून माझं काही चुकलं असेल तर मित्रांनो, मी खरंच माफी मागतो.
अगदी अगदी बरोबर.
आणि आज जर आपण नाही गेलो तर तिथं जर आंदोलन नाही केलं तर मीडियावाले बघा, मीडियावाले येतात का नाही, झक मारून त्यांना येणं भाग आहे. म्हणून मी तुम्हाला सर्व विनंती करतो की आज आपल्याला आदिवासी विकास आयुक्त ऑफिसला जायचं आहे. त्यांनी जर रस्ता रोखला, पोलीस बांधवांना पण माझी विनंती आहे, आज आमचा रस्ता रोखू नका. आज आयुक्त ऑफिस का आहे ते लोक दाखवतील, म्हणजे ते अधिकार कोणाचा, आमच्या आदिवासी विकास आमचा आहे का इतर समाजाचा आहे, ते आज आम्ही बघू काय करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आदिवासी.